आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजाश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर हर.
जय, जय, महादेव.
आता या बाजूनी आपण किल्ला काय ते मंदिरमध्ये गेलो होतो. आता ह्या साईडने आपण किल्ल्यामध्ये जाणार आहे.
किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे अठराशे अठरामध्ये जो इंग्रज अधिकारी जे सगळे किल्ले नामशेष करायला आला होता, तर त्यांनी ह्या हा किल्लासुद्धा पाडायचा खूप प्रयत्न केला, पण त्याला हा किल्ला काय पडला नाही. शेवटी त्यांनी या किल्ल्यावरती एक दारुगोळा आहे एका ठिकाणी, त्या दारुगोळ्यावरती जेव्हा त्यांनी हल्ला केला त्यावेळेस खूप मोठं नुकसान झालं वरती आणि मग तेव्हा मराठ्यांनी शरणागती पत्करली. तर मित्रांनो, जय शिवराय. मी आशिष मराठे, Sahyadri Paulkhuna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. या बघा, माझ्या पाठीमागं जो किल्ला दिसतोय तो आहे किल्ले कोरीगड उर्फ कोराईगड. हे बघा हा पाठीमागं. आणि आपण आलेलो आहोत चिल्ली पिल्ली गँग घेऊन, सार्थक, निधी, तनिष्का, ईश्वरी आणि हा सगळ्यात छोटा आगाऊ यश बंड्या आणि नेहमीप्रमाणे विकास भाऊ, दत्ता भाऊ आणि मी. तर चला आपण आज ह्या आपल्या लहान मुलांना दीपपाडव्याच्या निमित्ताने हा कोरीगड दाखवणार आहे. आपण आलोय पेठ शहापूरमधनं. दोन मार्ग आहेत, एक पेठ शहापूरकडनं आहे, एक आंबोली आंबवणे म्हणून गाव आहे तिकडनं सुद्धा आहे आणि एक सारा सिटी आहे तिथनं सुद्धा आहे. तर आपण आलोय पेठ शहापूरच्या मार्गाने.
मित्रांनो, आता आम्ही एक मंदिरमध्ये आलोय आणि इथून आता आम्ही मंदिरमधून चाल चालत जातोय. इथं समोर तुम्हाला दाखवतोय बघा ते मंदिर. चला.
इकडे मी तुम्हाला पोहोचल्यावर दाखवतो. हे बघा, लांबून तुम्हाला दिसत असेल इकडं मंदिर आहे. हे बघा तो मंदिर. आता या बाजूनी आपण किल्ला काय ते मंदिरमध्ये गेलो होतो. आता ह्या साईडने आपण किल्ल्यामध्ये जाणार आहे. चलो आता.
हे बघा, आलोय आपण किल्ल्याच्या पायथ्याला. इथं बसलोय लिंबू सरबत प्यायला. किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे अठराशे अठरामध्ये जो इंग्रज अधिकारी जे सगळे किल्ले नामशेष करायला आला होता, तर त्यांनी ह्या हा किल्लासुद्धा पाडायचा खूप प्रयत्न केला, पण त्याला हा किल्ला काय पडला नाही. शेवटी त्यांनी या किल्ल्यावरती एक दारुगोळा आहे एका ठिकाणी, त्या दारुगोळ्यावरती जेव्हा त्यांनी हल्ला केला त्यावेळेस खूप मोठं नुकसान झालं वरती आणि मग तेव्हा मराठ्यांनी शरणागती पत्करली. तर पूर्ण दगडामध्ये खडकामध्ये बांधलेला किल्ला आहे आणि याचं वैशिष्ट्य असं की तटबंदी आणि त्याचे काही मजबूत असणारे दरवाजे मी तुम्हाला ते सर्व दाखवणार आहे. आणि हा किल्ला प्रसिद्ध आहे म्हणजे याच्या आजूबाजूने बरेचसे किल्ले आपल्याला पाहायला भेटतात, जसं की मोरगिरी असेल किंवा पलीकडं सुधागड असेल, नंतर नागफणी असेल, मोरगिरी किल्ला असेल, असे बरेच किल्ले ह्या किल्ल्या ह्या किल्ल्यावरून आपल्याला पाहायला भेटतात. तर ते आपण आता वरती गेल्यानंतर पाहू.
हे पहा, ह्या पायऱ्या चढून आलो आपण आणि थोडंसं वरती आल्यानंतर आहे ना आपल्याला इथं एक पुरातन गुहा पाहायला भेटती आणि गणेशाचं एक मंदिर पाहायला भेटतं. कोरीव असं मंदिर आहे ते. हे पहा, ही पुरातन गुहा आहे. आतमध्ये सध्या पाणी साचलंय आणि इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि ह्या मंदिराच्याच डाव्या साईडला इथे एक मोठा बुरुज होता जिथनं मेन एंट्री होती. ते आता पूर्ण नामशेष झालेले आहे, आता काही दिसत नाही. हे पहा, हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथं.
हा बघा समोर मोरगिरी
किचन
आणि इथून वर जायचंय, पण त्याच्या आधी आपल्याला ह्या साईडला एक पाण्याचं टाकं पाहायला भेटले, तर ते पाहू. चला तनू.
त्या गुप्त गुहेपासून थोडंसं पुढं आलो ना तर इथं समोरच आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. बाराही महिने त्या टाक्यामध्ये पाणी असतं आणि अतिशय सुंदर, स्वच्छ आणि गार असं पाणी असतं. तर आपण आता ते जाऊन पाहू आतमध्ये.
आलो आपण प्रथम गणेश दरवाजाच्या जवळ आणि हा समोर भव्य असा दिसणारा अतिशय बुलंद अशी तटबंदी असलेला गणेश दरवाजा आहे.
बघा इकडनं आलो आपण खालनं आणि हा पहिला दरवाजा लागला आपल्याला, गणेश दरवाजा.
तेव्हा खालनं आलो आपण चालत इकडनं आणि हा समोर आहे हा गणेश दरवाजा,
आणि याची तटबंदी बघा किती मजबूत आहे.
गडाचा किल्ल्याचा प्रथम दरवाजा म्हणजे बालेकिल्ल्याचा वरचा.
हा गणेश दरवाजा.
आणि ह्या दरवाजाबरोबर डाव्या साईडला एक मूर्ती कोरलेली, फक्त चेहरा दिसतो आपल्याला कोरीव त्याचा.
आणि त्याच्या ह्या साईडला एक कोरीव मूर्ती आहे बघा या साईडला तिथे.
हे बघा, बाकी पूर्ण नामशेष झालेली आहे, काय असेल माहीत नाही आपल्याला इथं.
हा बघा, एक कोरीव मूर्ती आहे डाव्या साईडला.
तर चला आता आतमध्ये जाऊयात आणि आपण हा किल्ला जेवढा पाहता येईल तेवढं पाहूयात, कारण लहान मुलं आहेत आपल्यासोबत, तर पाहू किती पाहून होतोय ते.
बघा हे समोर ते दारुगोळ्याचं क्वार्टर जे फोडण्यात आलं होतं तिकडे जाणार आहे आपण, दाखवेल मी तुम्हाला. इथं समोर पण आहे बघा, इथं इथं किल्ल्याबद्दल माहिती लावलेली आहे. तिथं पाठीमागे एक तलाव आहे. बघा हे मोठं तलाव आहे आणि इथं महादेवाचं मंदिर आहे शंकराचं. आणि तिथे त्या शेजारी दोन तीन तोफा आहेत, त्यामध्ये एक लक्ष्मी तोफ सुद्धा आहे. तर ते पाहू पहिले तलाव खूप मोठं आहे बघा बाय मागं पाठीमागं. हा बघा,
तिकडं नाही जायचं, पहिलं मंदिरात जायचं.
यशराज, हा बघ तुझा फ्रेंड.
हे बघा या तोफा.
ते ते धरण चावता येशील.
मला.
किल्ल्याचं संवर्धनाचं काम चालू असताना काही दारुगोळा सापडलेला आहे, तो सुद्धा इथे ठेवण्यात आलेला आहे ह्या तोफांजवळ, जे महादेवाचं मंदिर आहे तिथं. आणि हे बघा, हे बारकं पिल्लू कसं उचलून धरले. खूप जड आहे ती, <laughs> खूप जड आहे, पण त्यांनी ते उचलले त्यांच्या हातामध्ये, कारण अख्खं लोखंडाचं आहे ते, तर ते त्यांनी त्यांच्या हातामध्ये उचलून धरलेलं आहे. मंदिराच्या मागच्या साईडला ही दोन मोठमोठी तलाव आहेत, खूप मोठी तलाव आहेत. हे बघा इथं एक आणि हे समोर, हे फु-, छान कोरीव तलाव आहे समोरचं. आणि आपल्याला सरळ त्या बुरुजावरती जायचं आहे, तर चला जाऊयात.
हे बघा, हा समोर मोरगिरी किल्ला दिसतोय आपल्याला आणि हा समोरचा मध्ये दिसतोय तो तुंग किल्ला बरोबर मध्यभागी. त्यानंतर ह्या साईडला ह्या डोंगराच्या पलीकडं, ते ॲक्च्युली दिसत नाही, ह्या डोंगराच्या पलीकडे आहेत. एक आहे तैलबैल, तिला उचलून नको घेऊ हा. आणि त्याच्या पलीकडे आहे घनगड. त्यानंतर इथं हा समोर आहे तो आहे सुधागड, मोठा पट्टा. आणि सुधागडच्या त्या साईडला आता ॲक्च्युली दिसत नाही तो, परंतु त्या साईडला सरसगड आहे. आणि आपण आता ह्या बुरुजावरती चाललोय. थांब तो नळा होतात. तर ह्या बुरुजावरती आपण तो बुरुज जाऊन पाहू पहिला ह्या साईडचा, आणि त्यानंतर ह्या इकडच्या शेवटच्या टोकाला आपण जाणार आहे. तर चलो, हा बघा झेंडा बुरुज, आणि झेंडा बुरुजावरती आलो आपण. झेंडा बुरुजावरनं आपल्याला लोणावळ्याच्या साईडला काय काय पाहायला भेटतं दाखवतो तुम्हाला. बघा हे समोर नागफणी, त्यानंतर त्याच्या समोर इकडे गेले तर या साईडला राजमाची किल्ला आहे. आता धुक्यामध्ये दिसत नाही, पण ह्या साईडला इर्शाळगड सुद्धा दिसतो.
हा समोर टायगर पॉइंट.
तुंग ना.
हम्म, तो तुंग हा मोरगिरी.
येऊ का?
हा दिसतात बघा.
मग त्याच्या हातात दे ना वरून धरून बस.
हा आता परत करतो. हा तसेच. हा
कुठे गेले?
बघा हा पूर्ण किल्ला आहे कोरीगड. पूर्णपणे एका खडकामध्ये कोरलेला किल्ला आहे, त्यामुळे कोरीगड हे नाव पडलंय त्याचं. आणि पुढे
ती हिकड हिकडनं गेली ती का झेंडे बिंडे चालले तेव्हा हिकडनं
ते झुडपात झुडपात तिथे ते गावात निघतील बघा.
चाललेच म्हणजे का तिकडे आंबवण्यावर नाही येतात का आता?
त्या दरवाजाने वर चढतील, मागच्या मागच्या दरवाजाने वर चढणार ते.
हा आंबवणे.
जाऊ ना आपण तिथं.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजाश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर हर.
जय जय महादेव.
काका कुठे?
हम्म?
ह्या गुप्त कोठारांचा उपयोग हा धान्य साठवण्यासाठी किंवा दारुगोळा आणि काही शस्त्र लपवण्यासाठी होत असावा. खूप मोठ्या खोल्या आहेत ह्या आणि गुप्त आहेत, कळून येत नाही वरनं आपल्याला की इथं काही खोली असेल म्हणून. तर चला पुढची एक जाऊन पाहूयात.
थोडंसं अवघड आहे चालणं जातं जरा इथनं, बारीकच रोड आहे. आणि इथून आतमध्ये आल्यानंतर पाणी झालं त्यामुळे पुढे जाता येणार नाही आपल्याला. परंतु इथे सुद्धा एक दोन मोठमोठ्या खोल्या ज्या आतमध्ये खूप मोठ्या आहेत, म्हणजे तुम्ही थक्क होऊन जाताल, विचार करसाल की एवढ्या मोठ्या खोल्या कशा असतील आतमध्ये आणि त्याचा वापर त्या काळामध्ये कशासाठी करत असतील, काहीच आयडिया नाही. बघा आतमध्ये पण थोडंसं लाईट लावून आतमध्ये खूप वटवाघळं झालेली आहेत. लांबलचक खोल्या आहेत, मी ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर असा हा कोरीगड आपल्या चिल्ले पिल्ले मित्रांबरोबर तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.